नमस्कार. शहादा-शिरपूर रस्त्यावर भरधाव कार व दुचाकीचा भीषण अपघात. अपघातात तीन वर्षीय चिमुकलीचा दुर्दैवी मृत्यू. शहादा-शिरपूर रस्त्यावर भरधाव वेगातील चारचाकी वाहनाने समोरून येणाऱ्या दुचाकीला जबर धडक दिल्याने झालेल्या अपघातात तीन वर्षीय बालिका ही जागीच ठार झाल्याची घटना बामखेडा गावाजवळ घडली आहे. तसेच तीन जण गंभीर जखमी झाले असून सारंगखेडा पोलीस ठाण्यात वाहन चालकाविरुद्ध गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. शहादा तालुक्यातील देऊर येथील किरण मंगा तिरमले हे पत्नीसह दोन मुलांना घेऊन दुचाकी क्रमांक एम एच अठरा ए यू पंच्याऐंशी एक्कावन्नने शहाद्याहून शिरपूरच्या दिशेने जात होते. बामखेडा गावाजवळ भरधाव वेगात समोरून आलेल्या चारचाकी वाहन क्रमांक एम एच अठरा बी सी चौऱ्याण्णव पस्तीस यांनी तिरमले यांच्या दुचाकीला जबर धडक दिली. या अपघातात स्वरा किरण तिरमले, वय वर्ष तीन, ही चिमुकली जागीच ठार झाली, तर किरण मंगा तिरमले, रेखा किरण तिरमले आणि प्रत्युष किरण तिरमले हे तिघेजण गंभीर जखमी झाले आहेत. अपघात होताच कारचालक पसार झाला. याबाबत रमेश मंगा सोनवणे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून सारंगखेडा पोलीस ठाण्यात वाहन चालक किरण कुमार जाधव याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास हेड कॉन्स्टेबल युवराज पाटील हे करीत आहे. K ten news network, Shahada.